पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि कालच्या पंधरा ऑगस्टला सकाळी सकाळी जेव्हा लाडक्या बहिणीला आपल्या खात्यामध्ये पैसे मिळाले, ही ही बातमी समजल्यानंतर खरं तर स्वातंत्र्याच्या दिवशी जेव्हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे पडतात, जिकडे तिकडे एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना च्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडाले. परंतु आपण याच्यामध्ये पाहतो की ऐंशी लाख महिलांनी हे अर्ज केलेले आहेत, परंतु काही महिलांच्या खात्यामध्ये मात्र त्या दिवशी पैसे पडले नाही. नेमके पैसे का पडले नाही आणि पुढे काय करायचं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय पंधरा ऑगस्टला खरं तर सकाळी सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान सर्व महिलांच्या खात्यांमध्ये पैसे गेले आणि सर्वत्र ग्रामीण भागामध्ये गावागावामध्ये आपण पाहतोय की महिलांची एक गर्दी दुसऱ्या दिवशी बँकेमध्ये जमा झालेली आपल्याला दिसून येते. जिकडे तिकडे बँका खचाखच भरल्या होत्या. सर्वच महिला आपल्या खात्यात पैसे आलेत का नाही, जमा झालेत का नाही याचा त्या शोध घेत होत्या. अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. ज्यांच्या खात्यामध्ये पैसे पडले अशा महिला बँकेतून हसत बाहेर येत होत्या. पैसे काढून आपले आपल्या ज्या काही महिला होत्या, ज्या लाडक्या बहिणी होत्या मुख्यमंत्र्याच्या, त्या अतिशय आनंदी त्या बँकेसमोर दिसत होत्या. प्रचंड गर्दी होती, परंतु काही महिलांच्या चेहऱ्यावर मात्र हास्य नव्हतं, कारण त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेच नव्हते. आणि मग या खात्यावर ज्याच्या पैसे नाही आले तर अशा बहिणींनी काय करायचं? मुख्यमंत्र्यांनी देखील जाहीर केलं, परिपत्रक देखील काढलं की ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांनी घाबरून जायचं नाही किंवा त्यांना पैसे मिळणार नाहीत असं नाही. त्यांना देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांनी पुढील तीन गोष्टी महत्त्वाच्या करायच्या, त्याच्या त्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पहिलं आहे की हेल्पलाईन आहे. हेल्पलाईन ज्याला म्हणून एकशे एक्क्याऐंशी नंबरवर फोन करून आपली तक्रार लेखी नोंदवायची आहे किंवा आपली तक्रार दाखल करायची आहे एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवरती. दुसरं आहे की नारी शक्ती दूत ॲप म्हणून एक ॲप खरं तर आहे आणि या नारी शक्ती दूत ॲपवरती जाऊन आपली तक्रार लेखी तक्रार द्यायची आहे की आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. आणि तिसरी तक्रार जी आहे किंवा तिसरी आपल्याला तक्रार करण्याला करता येते त्यांच्याकडे ज्या अंगणवाडी आहे त्या अंगणवाडीत देखील आपण अंगणवाडी केंद्रात जाऊन त्या महिलांकडे जाऊन आपण तक्रार करू शकता. अंगणवाडी सेविकेकडे, अंगणवाडी अंगणवाडीमध्ये कार्यरत असणाऱ्या महिलेकडे, त्या कर्मचाऱ्याकडे आपण ती तक्रार आपली जमा करू शकता किंवा पैसे जमा नाही झाली याची तक्रार आपण देऊ शकता. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिले एकशे एक्क्याऐंशी नंबरच्या हेल्पलाईनवर आपण कॉल करून त्या नंबरवर कॉल करून आपली आपण त्यांना मदत मागू शकता, तक्रार दाखल करू शकता. दुसरं, नारी शक्ती दूत ॲपवरती जाऊन आपली लेखी तक्रार देऊ शकता आणि अंगणवाडी महिलेकडे, अंगणवाडी सेविकेकडे जाऊन देखील आपण आपली तक्रार देऊ शकता. आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. दुसरा मुद्दा आता असा आहे की ज्यांचे फॉर्म नव्हते भरले त्यांना पैसे मिळणार की नाही, तर फॉर्म भरणं सुरू आहे, कारण एक एकाच वेळी प्रचंड फॉर्म भरत असल्या कारणाने नेट देखील मोठ्या प्रमाणामध्ये वेबसाईट हॅक होत आहे आणि मग याच्यामध्ये काय होतं की वेबसाईट चालत नसल्या कारणाने अनेकांचे फॉर्म भरणं झालेले नाहीत, अशा देखील लाडक्या बहिणीचे फॉर्म हे लवकरच भरून घेतले जातील आणि त्यांनी ते भरावेत, त्यांना देखील त्यांच्या खात्यात देखील या महिन्याच्या अखेर अखेर पैसे पडण्याची दाट शक्यता आहे. एकूणच काय तर हे तीन गोष्टी आपण केल्यानंतर ज्यांना पैसे भेटले त्यांनी नर्वस न होता, ज्या लाडक्या बहिणीला पैसे भेटले नाही त्यांनी नर्वस न होता ह्या तीन गोष्टीवरती आपण खरं तर आपली तक्रार दाखल करावी आणि त्या काळात आपल्या देखील खात्यावर पैसे पडणार आहेत असं खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही नेतृत्वांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद.